लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सन एकोणीसशे सत्त्याण्णव पासून कार्यरत असलेली इनरव्हील क्लब ऑफ देवळाली आणि इनरव्हील क्लबच्या सदस्या तसेच कार्यक्रमाच्या आयोजिका ज्योती जॉर्ज यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांकरता शनिवारी आठ जून रोजी देवळाली कॅम्प येथे भव्य एक दिवसीय सेल्फ मेकअप सेमिनारचे आयोजन करण्यात आलेले होते. कार्यक्रमाचा प्रारंभ मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि शिला कामत यांनी गायलेल्या ईश्वर वंदनेने झाला. सध्याच्या धावपळीच्या युगात नेहमीच कुठल्या कार्यक्रमाला पार्लरला जाणं हे शक्य होत नाही. स्वतः स्वतःचा मेकअप कसा करावा तसेच कुठले प्रोडक्ट्स वापरावे, त्वचा ही त्वचा ही सर्वांची सारखी नसते, त्या त्वचेस योग्य असणारे कलर्स तसेच partywear makeup, self makeup, bridal makeup असे विविध प्रकारचे मेकअप विषयी माहिती या सेमिनारमध्ये देण्यात आली. नाशिक रोड येथील कामाशी ब्युटी पार्लरच्या संचालिका प्रसिद्ध मेकअप आर्टिस्ट रुपाली वालझडे यांनी मॉडेल ॲडव्होकेट प्रिया घोरपडे यांच्या चेहऱ्यावर पार्टीवेअर मेकअप केला. तसेच गॉर्जियस सलोनच्या संचालिका गार्गी गायकवाड यांनी स्वतःवर मेकअप करून उपस्थितांना प्रात्यक्षिक दाखवली. स्ट्रॉंग वुमेन स्ट्रॉंगर वर्ल्ड या ब्रीदवाक्याला घेऊन इनरव्हील क्लब ऑफ देवळाली ही संस्था महिला आणि तरुणींकरता विविध प्रकारचे उपक्रम राबवत असते. आयोजक ज्योती जॉर्ज तसेच इनरव्हील संस्थेच्या चार्टर प्रेसिडेंट निवेदिता अथनी, दोन हजार तेवीस चोवीस प्रेसिडेंट मनीषा तोंडे यांच्या संयुक्त विद्यमानं या मेकअप सेमिनारचे आयोजन करण्यात आलेले होते.
नमस्कार, मी मिसेस निवेदिता अथणी, देवळाली कॅम्पच्या इनरव्हील क्लबची मी चार्टर प्रेसिडेंट आहे. आज इथे हा मी कार्यक्रम घेतला सेल्फ मेकअपचा, तो अतिशय सुंदर रीतीने पार पडला. रुपाली वालझडे यांनी अतिशय सुंदर डेमॉन्स्ट्रेशन सगळ्यांना दिलं आणि सगळ्यांनी याच्यातनं निश्चितच चांगलं शिक्षण घेतलं असेल. आपण जाणतो की चौसष्ट कला सगळ्यांना पूर् प्राचीन काळीपासनं महिलांना येत होत्या आणि त्याच्यातलीच एक कला म्हणजे सौंदर्य प्रसाधन कला, आणि आज त्याचं महत्त्व आपण जाणतोच. सगळ्यांनाच सुंदर दिसायचं असतं आणि निश्चितच ह्या सेमिनारचा फायदा सर्वांना होईल. धन्यवाद.
नमस्कार, मी रुपाली वालझाडे. आजचा इनरव्हील क्लबने एक ऑर्गनाईज केलेला होता प्रोग्राम. त्यामध्ये ज्योती जॉर्ज आणि निवेदिता अथानी मॅम यांनी हा आयोजित केलेला होता. त्यात मी मेकअप आर्टिस्ट रुपाली वालझाडे इथे आली होते. आज मी इथे दोन मेकअप दाखवले. भरघोस असा प्रतिसाद मिळाला. जवळजवळ दीडशेहून जास्त महिला इथे आल्या होत्या आणि सर्वांना माझा मेकअप आवडला. सगळ्यांनी प्रशिक्षण घेण्यासाठी अजून मला घे कसं घेता येईल असं मला प्रश्नही विचारले. सगळ्या लोकांचे जे काही प्रॉब्लेम्स होते ते मी सॉल्व्ह केले. मला त्याचा आनंद आहे. कार्यक्रम खूप छानरित्या पार पडला आणि सगळ्यांनी खूप काही अचीव केलं ह्या ग्रुपमध्ये. ज्योती मॅम यांनी जो त्यांचं जे ध्येय होतं ते आज मला कंप्लीट झाल्यासारखं वाटतं. देवळालीमधून त्यांना भरपूर प्रकारे रिस्पॉन्स आला आणि त्यांनी अजून परत आम्हाला प्रोग्राम घ्या आणि आम्हाला अजून काही शिकवा अशा डिमांड्स आल्या. त्यामुळे आम्ही दोघी खुश आहोत. ज्योती मॅमला पण खूप खूप धन्यवाद, त्यांनी मला इथं बोलवलं आणि संधी दिली.
माहिती देणार की आमच्या इथल्या जे आमच्या विभागातल्या ज्या महिला आहेत त्यांना आम्ही प्रोत्साहित केलं. ज्या बाहेर निघू शकत नाही आज त्यांना आम्ही आमंत्रित केलं आणि बऱ्याच मोठ्या संख्येने त्या इथे आल्या, त्यांनी भाग घेतला आणि आम्ही त्यांना प्रोत्साहित सर्टिफिकेट पण आम्ही त्यांना दिलं आणि त्यांनी खूप आनंद घेतला इथे. आणि मेकअप कसं, सेल्फ मेकअप कसं करतात, ब्रायडल मेकअप कसं करतात त्या बरेच शिकल्या आणि प्रॉडक्ट कुठले वापरायचे असतात ते पण ते शिकले आणि खूप खुश होऊन इथून त्या गेल्या आहेत. आम्ही क्लबच्या तर्फे बरेच उपक्रम लागू केले आहेत आणि आमचे प्रोजेक्ट आतापर्यंत पंचावन्न प्रोजेक्ट झाले आहेत आणि खूप छान छान प्रोजेक्ट आमचे झालेले. वृद्धाश्रम आहेत, अनाथाश्रम आहेत, कॉलेजेसमध्ये आम्ही लेक्चर्स घेतलेले आहेत, शाळांमध्ये आम्ही लेक्चर्स घेतलेले आहेत. फर्स्ट एप्रिलपासून आमचं नवीन सेशन सुरू होत आहे आणि पुढे पण आम्ही हे उपक्रम लागू करणार आहेत. जे ऑनगोईंग प्रोजेक्ट आहे ते पण आम्ही करणार आहेत आणि नवीन नवीन अजून आम्ही आयोजित केलेले आहेत, ते प्लॅनिंग प्रोजेक्ट आहेत ते आम्ही जरूर करणार.
नमस्कार. अ, आज इथे इनरव्हील क्लब ऑफ देवलालीच्या वतीने आज वन डे मेकअप सेमिनार घेण्यात आला आहे. अ, त्यामध्ये महिलांची इथे खूप भ- म्हणजे खूप मोठ्या संख्येने प्रतिसाद लाभला आम्हाला आणि हा निशुल्क दरात होता. म्हणजे फिफ्टी रुपीज आम्ही फक्त त्यांची रजिस्ट्रेशन फीस घेतली होती. त्यामध्ये आम्ही त्यांना तीन मेकअप दाखवले, सेल्फ मेकअप, ब्रायडल मेकअप आणि पार्टी मेकअप. त्यामध्ये आम्ही सर्टिफिकेट देऊन त्यांना सन्मानित केलं. तसेच आम्ही त्यांना थो स्नॅक्स वगैरे पण प्रोव्हाइड केलं आणि ते बऱ्याच प- प्रकारे स्त्रिया आणि स्टॉल लावले होते अनेक प्रकारचे. आणि इथे जेवढ्या म्हणजे स्त्रिया आल्या होत्या त्यांनी त्या स्टॉलचा आणि ह्या मेकअप सेमिनारचा भरभराटून आनंद लुटला. आणि मेन म्हणजे इथे आमच्या दोन मेकअप आर्टिस्ट होत्या आणि दोन्ही मेकअप आर्टिस्टने एक सोबत तिन्ही टाईपचे मेकअप दाखवले, जेणेकरून म्हणजे जे जे स्टुडंट होते त्यांना एकदम छानपैकी एकच म्हणजे सेमिनारमध्ये सगळ्या टाईपचे मेकअप समजले. आणि रुपाली वालझडे मॅमचं मी मनापासून धन्यवाद करते की त्यांनी अ, म्हण- त्यांनी पण म्हणजे निशुल्क अ, बा- दरां म्हणजे काहीच फीज न घेता एक त्या एक समाजसेविका असल्या कारणाने.
दरम्यान इंटरनॅशनल इनरव्हील क्लब एकोणीसशे तेवीस रोजी स्थापित झालेला आहे. या संस्थेला शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत. मित्रता आणि सेवा या सेवाभाववृत्तीनं इनरव्हीलतर्फे अनेक नवनवीन उपक्रम महिलांकरता आयोजित केले जातात. कार्यक्रमस्थळी महिलांनी वेगवेगळे गृहोपयोगी वस्तूंचे स्टॉल्स देखील लावलेले होते. या ब्युटी सेमिनारचे सूत्रसंचालन भैरवी बक्षी आणि आभार प्रदर्शन संध्या सुंदर रमन यांनी केले. आयोजक ज्योती जॉर्ज, निवेदिता अथनी, प्रमुख पाहुणे निशा साळुंके, तनु शेख समवेत मोठ्या संख्येनं महिला आणि तरुणींची या सेमिनारला उपस्थिती होती. दीपक पगारे, nashik news, Nashik.